नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. भारत माता विद्यालय शिरढोण येथे गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारत माता विद्यालयात सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी शाळेतील लहान मुलांनी राधाकृष्ण व सुदामा यांच्या वेशभूषेत सर्व विद्यार्थी आले होते. आल्यानंतर शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. राधा आणि कृष्ण यांच्या गाण्यावरती लहान चिमुकल्यांना टिपरी नृत्य सादर केलं. तसेच विद्यालयात दहीहंडीचा कार्यक्रम देखील साजरा करण्यात आला. चिमुकल्यांनी दहीहंडी फोडली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालक प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, मुख्याध्यापिका दीपिका पाडे, मोनिका पवार, स्वाती गिरम, स्नेहल पाटील, रोहिणी भिसे, स्वाती बनसोड, संध्या संध्या पाटील, सरिता ख सरिता खडवडे, अर्चना जाधवर, रामेश्वर खिचडे, उत्तरेश्वर खिचडे, कमलाकर चक्रे इत्यादी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.